ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
गेम कुणाचा करायचा, कट कुणाच्या विरोधात शिजवायचा, ह्या सगळ्या गणिताची समीकरणं शिजत आहेत कळंबा जेलमध्ये आणि याचा म्होरक्या आहे तिथलाच एक दादा. पाहूयात सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी अर्पणा आणि तुम्ही पाहताय Tee Cha Jaagar news. कळंबा मध्यवर्ती कारागृह आणि बिंदू चौक सब जेलच्या गजाआडच्या विश्वात गुन्हेगारी वर्तुळातील नव्या जुन्या समाजकंटकांची चालती बोलती शाळाच बनली आहे. कारागृहात बसून नेमका कुणाचा गेम करायचा हे संघटित गुन्हेगारातील म्होरके ठरवतात. काहींना गुन्हेगारीचे प्रशिक्षण कारागृहातील दादांकडून दिले जाते. पाच जिल्ह्यातील गुन्हेगारीचा रिमोट हा दोन्ही जेलमधील काही टोळी म्होरक्यांमध्ये आहे. दोन वर्षाच्या कालावधीत कळंबा कारागृहात कैद्यांकडे दोनशे पन्नासहून अधिक मोबाईल सापडले. त्यासह तंबाखूच्या पुड्यात वीस किलोसह अधिक गांजा सापडला. कारागृहात गांजा पार्टी झाल्याच्या घटनाही यापूर्वी उघडकीस आल्या आहेत. टोळी युद्धातून पाच खून कारागृहात आवारात घडले. टोळी युद्धातील काही म्होरके कारागृहात दाखल झालेल्या नवख्यांना प्रशिक्षण देतात. येथे प्रशिक्षण घेऊन गावात जाऊन संघटित टोळी तयार केली जाते. चोरी, खून, दरोड्याचे नवे तंत्रज्ञानही सराईत गुंडांकडून दिले जाते. बाहेरून कैद्यांना मदत पुरवण्यासाठी भिंतीजवळून संबंधित साहित्य कापडी गठ्ठ्यातून आत फेकले जाते. हे रोखण्यासाठी जाळीचे सुरक्षा कवच असले तरीही काही सराईत टोळके कवच भेदून साहित्य फेकतात. कारागृहात नेमकं गांजा, मोबाईल संच, पेन ड्राईव्ह, चार्जिंग कॉर्ड, एमसीलच्या पुड्या, चाकू, हत्यारे, ब्लेड इत्यादी फेकतात. कळंबा मध्यवर्ती कारागृहात दोन हजार एक कैदी आहेत. कारागृहाची क्षमता सोळाशे पासष्ट इतकी आहे. त्यात महिला कैदी चौतीस आणि पुरुष कैदी सोळाशे पासष्ट आहेत. कारागृहाचा परिसर शंभर एकर इतका आहे. प्रत्यक्षात पंचवीस एकर क्षेत्रात भक्कम तटबंदी आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, मुंबई, पुणे, मराठवाडा, विदर्भासह बांगलादेशी, नायजेरियन, श्रीलंका येथील कैदी इथे असतात. अंमली पदार्थाची तस्करी केल्याप्रकरणी शिक्षा भोगत आहेत. मुंबई बॉम्बस्फोट, कुविख्यात तस्कर, खून, मारामारी, टोळी युद्धासह गुन्हेगारी जगतातील म्होरके बंदिस्त आहेत. कैद्यांवर करडी नजर ठेवण्यासाठी संपूर्ण कारागृह परिसरात सातशे सीसीटीव्ही कॅमेरे आहेत. त्यासह मोबाईल जामर, कैद्यांना गरम जेवण देण्यासाठी शंभर हॉटस्पॉट आहेत. कैद्यावर नजर ठेवण्यासाठी प्रत्येक पॉइंटरवर दोन कर्मचारी नेमले जातात. त्यांची तीन तासांची ड्युटी बदलते. सकाळी सहा ते बारा, दुपारी बारा ते सहा आणि सायंकाळी सहा ते पहाटे सहा पर्यंत तीन शिफ्टमध्ये कामकाज चालते. कैद्यांना दिवसभरात चोवीसशे कॅलरी मिळतील इतका आहार दिला जातो. त्यानुसार उपहारगृहात खाद्यपदार्थ तयार केले जातात. बिंदू चौकातील कोल्हापूर जिल्हा कारागृहामध्ये एकशे ऐंशी कैदी आहेत, मात्र क्षमता एकशे पंचवीस इतकी आहे. यामध्ये कच्चे कैद्यांची संख्या अधिक आहे. मात्र अंमली पदार्थ, हत्यारे, मारामारीचे प्रकारही या कारागृहात घडले आहेत. काही कैद्यांना व्हीआयपी ट्रीटमेंट दिली गेल्याचे प्रकार उघडकीस आलेले आहेत. इतकी सगळी बंदोबस्त असून देखील तिथे अजूनही म्होरक्यांचा डाव सुरूच आहे.